शहरी गृहनिर्माण व विकास मंत्रालयाने यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण 2024 करिता गुणांकन पद्धती बदललेली असून सुपर स्वच्छ लीग ही नवीन विशेष कॅटेगरी निर्माण केली आहे. स्वच्छतेत नेहमीच अग्रभागी असणाऱ्या शहरांऐवजी इतरही शहरांना क्रमवारीत पुढे नेण्याची संधी मिळावी या दृष्टीने स्वच्छ सर्वेक्षण 2023 पर्यंत जी शहरे लागोपाठ 3 वर्षे किमान दोन वेळा टॉप 3मध्ये आहेत, अशा शहरांसाठी सुपर स्वच्छ लीग ही क्रमवारीपेक्षा उच्च अशी विशेष कॅटेगरी निर्माण करण्यात आली आहे. यामध्ये 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्येचा मोठ्या शहरांमध्ये नवी मुंबईला सुपर स्वच्छ मानांकन झालेले आहे. त्यामुळे नवी मुंबईने आता स्वच्छ शहरांच्या क्रमवारीपेक्षा उच्च स्थानावर सुपर स्वच्छ लीगमध्ये नामांकन प्राप्त करीत आपली विजय पताका अक्षय फडकत ठेवली आहे. विशेष म्हणजे सुपर स्वच्छ लीगमध्ये समावेश झालेल्या देशातील मोठ्या शहरांमध्ये नवी मुंबई हे महाराष्ट्रातील एकमेव शहर आहे. यासोबतच कचरामुक्त शहरांचे सर्वोच्च 7 स्टार मानांकन तसेच ODF कॅटेगरीमध्ये सर्वोच्च वॉटर प्लस मानांकन नवी मुंबईने कायम राखले आहे. नवी मुंबईचा या सातत्यपूर्ण स्वच्छता कार्याचा सन्मान नवी दिल्ली येथे विज्ञान भवनात संपन्न झालेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024 पारितोषिक वितरण सोहळ्यात महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याचा नगरसेवक राज्यमंत्री माननीय माननीय श्री माधुरी मिसाळ व नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी स्वीकारला. या प्रसंगी त्यांच्या समवेत व्यासपीठावर शहर अभियंता श्री शिरीष आदरवाड उपस्थित होते. नवी मुंबईचा समावेश स्वच्छतेत सातत्य राखणाऱ्या देशातील सर्वोत्तम स्वच्छ शहरांचा सुपर स्वच्छ लीगमध्ये होणे ही प्रत्येक नवी मुंबईकर नागरिकांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी माध्यमातून आपल्याला महाराष्ट्र राज्याचीही शान उंचवली असल्याचा आनंद व्यक्त केला.